मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मुंबईमधल्या दरडप्रवण भागाची पाहणी केलेली आहे आणि या दरडग्रस्त भागामध्ये कोणतीही अनुचित घटना होऊ देणार नाही असं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. दरडप्रवण क्षेत्राची मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून पाहणी आणि या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू देणार नाही यासाठी उपाययोजना तातडीने करू अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी घाटकोपरमध्ये जाऊन दरडप्रवण क्षेत्राची पाहणी केलेली आहे. घाटकोपरमध्ये असे अनेक विभाग आहेत ज्या ठिकाणी दरड कोसळण्याची चिन्ह आहेत. दरम्यान या संदर्भात तातडीने उपाययोजना करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. सोबतच पाणी टंचाईही जाणवू देणार नाही असं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. अगदी काही वेळापूर्वीच या सर्व भागाची मुख्यमंत्र्यांकडून पाहणी करण्यात आलेली आहे.
पाणी टंचाईला सध्या मुंबईकरांना सामोरं
पाणी टंचाई होणार नाही आणि मला वाटतं यावेळेचा पावसाळा चांगला आहे. चांगला IMDने अंदाज दिलेला आहे. काल बैठक झाली, त्याच्यामध्ये देखील माहिती घेतलेली आहे. पेरण्याही चांगल्या झालेल्या आहेत. शेतकरी यावेळेस समृद्ध आणि खुश होईल. अति धोकादायक मुंबईमध्ये 31 साईड आयडेंटिफाय केलेल्या आहेत आणि त्यामध्ये काम पॅरलली चालू राहील आणि पूर्णपणे मुंबईमध्ये ज्या ठिकाणी अशा प्रकारचे दरडी कोसळू शकतात आणि लोकांची जीवितहानी होऊ शकते, हे या सगळ्या सेफ्टी नेटमुळे हे थांबेल आणि मुंबईकरांना मोठा दिलासा मिळेल. आणि आमचा टार्गेट आहे की लँडस्लाईड फ्री मुंबई.